तर हे झिझी प्लांट मी नर्सरीमधून आणलेलं होतं. आता 2-3 दिवस झाले घरी आणून. तर आता त्याला दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करायचं आहे. तर याच्यामध्ये मी लावून घेते आणि माझ्याकडे कुठले कुठले प्रकारचे झाडं आहेत ते तुम्हाला सगळे मी दाखवणार आहे. पहिले मी हे झाड ट्रान्सफर करून घेते. अजून थोडं खाली लावावं लागेल. तर झाडं लावून झालेले आहेत. याच्यातली एक कटिंग मी या दुसऱ्या पॉटमध्ये लावलेलं आहे. बघू कसं ग्रो करतं ते. पहिल्यांदाच हे झिझी प्लांट मी आणलेलं होतं. तर चला सुरुवातीपासून तुम्हाला दाखवलेलं आहे. जसं जसं ग्रोथ होईल तशी तशी मी तुम्हाला दाखवत जाईल.